मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सौ.सुमन शिवाजी सांडगे मावशी ज्यावेळेला इयत्ता तिसरीमध्ये शाळा शिकत होत्या त्यावेळेला त्यावेळेला संत ज्ञानेश्वर महाराजांच्यावरती अतिशय एक उत्कृष्ट अशी कविता एका कवीनं निर्माण केलेली होती. त्या कवींचं नाव आता काही आठवत नाही, परंतु ती कविता त्यांना इतकी आवडली की ती कविता आज आजही त्यांच्या तोंडपाठ आहे. त्या कवितेचं नाव आहे मायबोली.
माझी माय बोले मराठी माऊली, तिची साऊली आम्ही असू, आणि तिची साऊली आम्ही असू. तिचाच हो बाळ ज्ञानदेव लाडका, दावितो सडका वैभवाच्या, दावितो सडका वैभवाच्या. माझी माय बोले मराठी माऊली, तिची साऊली आम्ही असू, तिची साऊली आम्ही असू. तिची या कुशीत आम्ही सुखावलो, पोसलो वाढलो आनंदाने, पोसलो वाढलो आनंदाने. माझी माय बोली मराठी माऊली, तिची साऊली आम्ही असू, तिची साऊली आम्ही असू. मराठीचे गीत जनीने गाईले, देवानी ऐकिले जात्यावरी, आणि देवानी ऐकिले जात्यावरी. माझी माय बोले मराठी माऊली, तिची साऊली आम्ही असू, तिची साऊली आम्ही असू.